नमस्कार. अत्यंत प्रतीक्षित असणारी लाडकी बहीण योजनेची KYC अखेर यासाठी सरकारने जी आर काढला आहे. त्यानुसार ही KYC करणे आता बंधनकारक झाले आहे. पण प्रश्न असा आहे की ही KYC करायची कशी, ऑनलाईन करायची की ऑफलाईन करायची? या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही पद्धती स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तसेच तुम्हाला जी आर देखील दाखवणार आहे, म्हणजेच तुमची व्यवस्थित खात्री पटेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर हा जी आर आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई KYC माध्यमातून करण्यासाठी हा जी आर आलेला आहे. हा जी आर आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच कालचा. ह्यात काय म्हटलं आहे पुढे तर पहा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका बजावण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही चालू केली. आता मी महत्वाचे पॉईंट तुम्हाला सांगते, सर्व जी आर वाचत बसत नाही, ऐका. मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांसाठी KYC करायची आहे. म्हणजे दरवर्षी जून महिन्यामध्ये तुम्हाला KYC करावीच लागणार आहे. पुढे काय सांगितले तर ऐका, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladki bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती तुम्ही तुमचा ई KYC ची प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर ही KYC म्हणजे आहे तरी काय, तर बँकिंग व सरकारी योजनांमध्ये ओळख खात्री करण्याची प्रक्रिया. आणि ई KYC म्हणजे काय, तर सरकार तुमची माहिती आधार डेटाबेसशी जुळवून पाहते आणि मगच तुमचा हप्ता खात्यामध्ये हा जमा होतो. तर ऑनलाईन ई KYC प्रक्रिया कशी करायची स्टेप बाय स्टेप सांगते. पहिली गोष्ट, Ladki Bahin Maharashtra dot government dot in he website आहे. गुगलवरती जा व ही, ही वेबसाईट ओपन करा. तिथे तुम्हाला ई KYC असा पर्याय दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक क्लिक करायचे. आधार कार्ड नंबर टाका व कॅप्चा कोड भरून घ्या. त्यानंतर आधारशी जोडलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला तिथे टाकायचा आहे. सिस्टीम तुमचं नाव, जन्मतारीख, पत्ता याची पडताळणी करेल. तुमचं बँक खातं आधारशी लिंक आहे का नाही हे देखील तपासलं जाईल. सगळं योग्य असेल तर स्क्रीनवर ई KYC सक्सेसफुल असा मेसेज दिसेल. हे जर सगळं व्यवस्थित असेल तरच हा मेसेज येईल की तुमची KYC पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. आता ऑफलाईन पद्धतीने ई KYC कशी करायची तर ऐका, पहिली गोष्ट, तुमचं आधार कार्ड व पासबुक घेऊन जवळच्या सी एस सी सेंटर किंवा ग्रामसेवक कार्यालयात जा. दुसरी गोष्ट, तिथे लाडकी बहीण योजना ई-केवायसी असा पर्याय निवडला जाईल व तुमचं आधार कार्ड नंबर हे तिथं नोंदवलं जाईल. त्यानंतर बायोमेट्रिक मशीनवरती तुमचा अंगठा घेतला जाईल, म्हणजेच तुमचा ठसा घेतला जाईल. तुमची माहिती आधार डेटाबेसशी जुळवून पाहिली जाईल. चौथी गोष्ट, तुमची सर्व माहिती योग्य असल्यास KYC पूर्ण झाल्याची एक्नॉलेजमेंट स्लिप तुम्हाला दिली जाईल. या स्लिपवरून तुमची खात्री पटेल की तुमची KYC ही पूर्ण झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं तर ऑनलाईन पद्धतीने कशी करायची, ऑफलाईन पद्धतीने KYC कशी करायची, या दोन्ही पद्धती तुम्हाला सांगितल्या आहेत. तुम्हाला जी सोपी पडेल ती तुम्ही त्या पद्धतीने KYC करू शकता. ज्यांच्याकडे मोबाईल नाही किंवा कोणती सुविधा नाही त्यांना ऑफलाईनच करावी लागते, तर ती देखील कशी करायची या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आता वेळ घालवू नका, KYC करण्यासाठी दोन महिन्यांची मुदत आहे, लवकर पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ घेत राहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून सर्वांना याची माहिती होईल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद, आभार.